अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघाच 5 जुलै शुक्रवार. खरं तर आज या ज्येष्ठ मासातील शेवटचा दिवस, कारण आज आहे ज्येष्ठ अमावस्या. बघा, अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असते, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, घराची भरभरून प्रगती होण्यासाठी तुम्ही या अमावस्या तिथीला ज्या काही सेवा करता, जे काही उपाय करता, हे सगळेच उपाय लाखात एक असतात. खरं तर आज असणारी ज्येष्ठ अमावस्या ही वर्षातून येणाऱ्या 12 अमावस्यापेक्षा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची मानली जाते. ही अमावस्या पितृदोष नष्ट करण्यासाठी, पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळवण्यासाठी, कालसर्पदोष लागलेला असेल तर हा कालसर्पदोष नष्ट करण्यासाठी, मनात असणारी एखादी किती कठीण इच्छा असेल त्या इच्छेची पूर्त करण्यासाठी, घराची, पतीची आणि मुलांची भरभरून प्रगती करण्यासाठी ही ज्येष्ठ अमावस्या अत्यंत प्रभावी मानली जाते. बघा, आज अमावस्या तिथी म्हणजे माता लक्ष्मीसाठी समर्पित असणारी ही तिथी आणि त्यात शुक्रवार, शुक्रवारचा दिवस देखील माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, सायंकाळी तुम्हाला या 7 लवंगांचा हा एक उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या घराची आर्थिक प्राप्ती होईल, तुमच्या घराची भरभराट होईल, घरात पैशांचा ओघ नेहमीच वाढत राहील आणि तुमच्या घरात असणारी जी लक्ष्मी आहे ती अखंड स्थिर राहील. तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग बंद झालेले असतील, कितीही मेहनत कितीही कष्ट करून जर पैसा येत नसेल किंवा लक्ष्मीची प्राप्ती होत नसेल तर या सेवेने किंवा या उपायाने तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील. कारण हा एक उपाय माता लक्ष्मीला अखंड तुमच्या घराकडे आकर्षित करेल. फक्त सायंकाळच्या वेळी या 7 लवंगा या दिशेला अर्पण करा. या उपायाने तुमच्या घरात पैसा येणारच नाही तर तो नुसता येणारच नाही तर तो नेहमी खळखळून येईल आणि आलेला पैसा जो आहे तो नेहमी टिकूनही राहील. बघा, संध्याकाळी 6च्या पुढे म्हणजे 6च्या पुढे 7:30च्या मध्ये 6-7:30च्या दरम्यान ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला करायचा आहे. ही वेळ साक्षात माता लक्ष्मीच्या आगमनाची किंवा माता लक्ष्मीच्या आपल्या घरात येण्याची असते, त्यामुळे याच वेळात आपल्याला ही सेवा करायची आहे. यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे 7 अख्ख्या लवंगा. आपलं जे देवघर आहे जिथे माता लक्ष्मीचं आसन, माता लक्ष्मीचा फोटो, यंत्र जे असेल तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथेच एक आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे.
त्यानंतर काय करायचं तर 7 अख्ख्या लवंग घ्यायच्या आणि त्यासोबत थोडीशी हळद घ्यायची. ठीक आहे. सगळ्यात पहिले आपला जो उजवा हात आहे त्या उजव्या हातावरती एक लवंग घ्यायचं आणि त्यावरती एक चिमूटभर हळद घालायची. ठीक आहे. हाताची मूठ बंद करायची, मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. माता लक्ष्मीला आपल्या घरात नेहमी प्रसन्न राहण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराची आर्थिक प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येत असेल, आता माता लक्ष्मीचं तुम्हाला कनकधारा स्तोत्र येत असेल तर कनकधारा स्तोत्र म्हणा. माता लक्ष्मीचं जर तुम्हाला <clears throat> महात्म्य येत असेल तर तुम्ही ते म्हणू शकता किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सूरज पूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणा आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. ठीक आहे. 2 सेवा एक लवंगावर करायच्या आणि त्यानंतर ही लवंग त्यावरती घातलेली चिमूटभर हळद हे देवघरात ठेवलेल्या माता लक्ष्मीला अर्पण करा. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा यावर एक चिमूटभर हळद घालायची, हाताची मूठ बंद करून माता लक्ष्मीला आगमनासाठी प्रार्थना करून एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. हे लवंग पुन्हा अभिमंत्रित करून ते माता लक्ष्मीच्या चरणांना किंवा माता लक्ष्मीच्या प्रतिमेजवळ अर्पण करायचं. अशा 7ही लवंगा तुम्हाला एक एक करून अभिमंत्रित करायच्या आहेत. एक एक लवंग अभिमंत्रित करून त्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा माता लक्ष्मीच्या यंत्रासमोर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. इतकं करून झालं, 7ही लवंगा तिथे अभिमंत्रित करून माता लक्ष्मीला अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर एक छोटीशी मातीची पंटी किंवा तुम्ही नेहमी ज्यात कापूर जाळता ते भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये 2-4 वड्या कापराच्या घालायच्या. हा कापूर प्रज्वलित करायचा आणि कापूर प्रज्वलित करून त्या लवंगांची आणि जिथे तुम्ही माता लक्ष्मीला ते अर्पण केलेलं आहे ते माता लक्ष्मीची आरती करायची. जी माता लक्ष्मीची आरती तुम्हाला येत असेल, मग दुर्गे दुर्गड भारी असेल किंवा जी पण माता लक्ष्मीची आरती तुम्हाला येत असेल तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणून झाली की त्याच्यानंतर ज्या ह्या 7 लवंगा आपण माता लक्ष्मीला अर्पण केलेल्या आहेत त्या 7ही लवंगा तिथून उचलायच्या. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला छोटे छोटे लाल रंगाचे 5 कापडाचे तुकडे घ्यायचे, छोटे छोटे अगदी, आणि त्या 5 लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला 5 लवंगा ठेवायच्या आहेत. बघा 7 लवंगा आहेत, त्यातील 5 लवंगा या 5 कप्प्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि शिल्लक राहिलेल्या ज्या 2 लवंगा आहेत त्या 2 लवंगा घरातील कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. समजा तुमचे पती तुमच्या घरातील कर्ते असतील, जे घरात धन कमावून आणत असतील, ह्या दोनही लवंगा ज्या आहेत त्या आपल्या पतीच्या पॉकेटमध्ये एका कप्प्यामध्ये ठेवून द्या. जर घरातील कर्ती कमवती व्यक्ती तुमची म्हणजे तुम्ही स्वतः असाल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा. जर तुमची मुलं तुमच्या घरामध्ये पैसा कमावून आणत असतील, धन कमवून आणत असतील तर ह्या ज्या 2 लवंग आहेत त्या तुम्ही तुमच्या मुलांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवल्यात तरीही चालतील. मात्र ज्या 5 लवंगा आपण त्या कापडावरती ठेवलेल्या आहेत त्या प्रत्येक कापडावरती एक लवंग ठेवायची, त्याला गाठ मारायची. दुसऱ्या कापडावरती दुसरी लवंग ठेवायची, त्याला गाठ मारायची. अशा छोट्या छोट्या 5 पोटल्या तयार करायच्या. ठीक आहे, छोट्या छोट्या लवंगांच्या 5 पोटल्या तयार करायच्या. यातील 4 पोटल्या ज्या आहेत त्या घराच्या आतील 4 दिशांना ठेवायच्या. उत्तर, पूर्व, दक्षिण आणि उत्तर या 4 दिशांना 4 पोटल्या ठेवायच्या. तुम्ही चुकेला अटकावून ठेवल्या तरीही चालेल. 4 दिशांना, एका दिशेला कपाट आहे तर कपाटात ठेवा, दुसऱ्या दिशेला एखादं काहीतरी दुसरं फर्निचर आहे तिथे ठेवा, तुमचा माळा आहे किंवा अजून चौथ्या दिशेला तुमचं स्वयंपाकघर असेल, त्याच्या ट्रॉल्या असेल तर त्याच्यात ठेवा. फक्त चहू बाजूने या 4 लवंग ठेवायच्या आहेत आणि शेवटची जी 5वी लवंग, 5वी पोटली असेल ती तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. याने काय होईल तर तुमच्या घरामध्ये नेहमी धनाची आवक वाढत जाईल, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये धनाची प्राप्ती होईल. लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जे धनप्राप्ती होण्यासाठी, घरात माता लक्ष्मीचं आगमन येण्यासाठी, माता लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी लवंगाचा उपाय हा अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा तुम्ही अमावस्या तिथीला ह्या लवंगा अभिमंत्रित करून माता लक्ष्मीला अर्पण कराल आणि माता लक्ष्मीला अर्पण केलेल्या ह्या लवंगा तुम्ही तुमच्या घरामध्येच स्थापन करून ठेवाल किंवा चहू बाजूने 4 दिशांना तुम्ही ठेवाल, तेव्हा चहू बाजूने बंद झालेले धनाचे मार्ग जे होते ते खुले होते. नेहमी आपण म्हणतो की माझ्याच नशिबात का असं, माझ्या नशिबात कधीतरी चहू बाजूने सुख यावं, चहू बाजूने पैसा यावा. आपण नेहमी या गोष्टीची वाट बघत असतो, कारण ह्या 4 दिशा ज्या आहेत या 4 दिशा नेहमी आपल्या आयुष्यात सकारात्मक असण्या खूप महत्त्वाच्या असतात. बऱ्याच वेळा चहूबाजूने घरात अवलक्ष्मीचा वास जास्त असतो, नकारात्मकता खूप जास्त असते, ज्यामुळे घरात धनाची प्राप्ती कधी होतच नाही किंवा धनाचे मार्गच बंद होतात. पण जेव्हा तुम्ही अभिमंत्रित केलेल्या ह्या लवंगा 4 दिशांना तुम्ही ठेवाल तेव्हा त्याच चहूबाजूने तुमच्या घरात धनाची आवक वाढत जाईल, पैसा नेहमी येत जाईल आणि तुमच्या घरामध्ये असणारी जी धनप्राप्ती आहे ती भरभरून होत जाईल. घरात सुख येईल, समृद्धी येईल, ऐश्वर येईल आणि सगळं तुमच्या मनासारखं घडत राहील. अगदी कायम अखंड ह्या लवंगा आपल्या चहू बाजूने म्हणजे 4 दिशांनी ठेवा. 5वी लवंग नेहमीच आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. पैसा जर आला तर तो टिकून राहील, कारण आपली तिजोरी अशी असते की जिथे आपल्या माता लक्ष्मीचा साक्षात रूपी वास असतो तिथेच आपण सोनं, नाणं, पैसा सगळा ठेवत असतो. बऱ्याच वेळा महिन्याअखेरीस <clears throat> आपल्याकडे म्हणजे महिन्याला आपल्याकडे भरपूर पैसा येतो, पण महिना अखेरीस काहीच टिकत नाही, उरत नाही, पुरत नाही, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसते. जेव्हा हे लवंग तुम्ही अमावस्या तिथीला आपल्या तिजोरीत ठेवाल तेव्हा तुमच्या घरात धनधान्यात पुरवठा येईल, लक्ष्मी स्थिर राहील, अखंड लक्ष्मी तुम्हाला बरकत देईल, साथ देईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.